नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात राज्य सरकारनं एक अभ्यास समिती नेमण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात लवकरच मुख्यमंत्री devendra fadanvis याची माहिती विधानसभेमध्ये देतील, म्हणजेच घोषणा करतील, अशी माहिती राज्याचे सहकार मंत्री babsaheb patil यांनी 10 जुलै रोजी म्हणजेच गुरुवारी विधानसभेत दिली आहे.
झालेल्या चर्चेनुसार राज्यातील शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा अनुषंगाने अभ्यास करण्यासाठी शासनामार्फत समिती गठीत करण्यात आलेली आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये त्याची माहिती देणार आहेत. एवढी माहिती आपल्याला देऊन निश्चितपणे या सरकारने आत्ताच कृषी खात्याच्या मंत्र्यांनी आत्ता जे आपल्यासमोर माहिती दिली आणि माझ्या विभागाकडून जे काही काम झालं ते आपल्यासमोर मी ठेवत आहे. धन्यवाद.
घोषणेनंतर शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफीच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. विरोधकांकडून जो काही 293चा प्रस्ताव मांडण्यात आलेला होता दुसऱ्या आठवड्यातही विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये, त्यावरती कृषी राज्यमंत्री aashish jaiswal यांनी काय उत्तरं दिली, मग त्यामध्ये गुंतवणुकीचा शेती क्षेत्रातला विषय असो किंवा शक्तिपीठचा विषय असो, त्यासोबतच इतर जे काही विषय होते त्यावरती त्यांचा काय दावा होता, राज्य सरकारची भूमिका शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल काय होती, हेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. विरोधी पक्षानं सलग दुसऱ्या आठवड्यात सुद्धा 293 प्रस्तावाच्या अंतर्गत विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये, विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेती संदर्भातले प्रश्न हे मांडलेले होते. त्यामध्ये कर्जमाफीचा मुद्दा होता, त्यासोबतच विविध योजनांचा मुद्दा होता, पीक विम्याचा मुद्दा होता, शेतपालन रस्त्यांचा मुद्दा होता आणि यावरती विरोधी पक्षातील नेत्यांसोबतच आमदारांसोबतच सत्ताधारी बाकावरील आमदारांनी सुद्धा त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या या 293 प्रस्तावाच्या अंतर्गत मांडलेल्या होत्या. या संदर्भात राज्य सरकारकडून उत्तर देण्यासाठी खरं तर कृषी मंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी त्याचं उत्तर द्यायला हवं होतं या 293च्या प्रस्तावाचं, परंतु कृषी राज्यमंत्री aashish jaiswal यांनी या संदर्भातलं उत्तर विधानसभेमध्ये 10 जुलै रोजी म्हणजेच गुरुवारी दिलंय. आता त्यांच्या उत्तरामध्ये नेमकं काय काय मुद्दे होते, तर पहिला मुद्दा होता कर्जमाफीचा. शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी इतकं सक्षम करण्यात येईल की शेतकऱ्यांना, या राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरजच पडणार नाही, उलट शेतकरीच कर्ज देण्यासाठी समर्थ होतील अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकारकडून करण्यात येणार आहे आणि त्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करतंय अशी माहिती राज्याचे कृषी राज्यमंत्री aashish jaiswal यांनी दिली.
वारंवार आपण शेतकऱ्याला कर्ज देतो, त्यांच्या व्याजामध्ये सवलत देतो, त्यांना कर्जमाफी देतो.
ही आपली ड्युटी आहे. परंतु आपल्या सरकारला असा शेतकरी निर्माण करायचा आहे, असा समृद्ध शेतकरी निर्माण करायचा आहे की उद्या शेतकरी लोकांना कर्ज दिलं पाहिजे. अशा पद्धतीने या दृष्टीने सरकारचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे.
खरं तर महायुती सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी म्हणजेच सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. मुख्यमंत्री devendra fadanvis हेही विधानसभेच्या निवडणुकांच्या पूर्वी प्रचारसभांमध्ये शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा हा कोरा करू अशा प्रकारची ग्वाही देत होते. परंतु अद्याप निवडणुकांचे निकाल येऊन 8 महिने हे ओलांडून गेले तरीही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात असंतोष सुद्धा धगधगतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हाच प्रश्न विरोधकांनी 293च्या प्रस्तावाच्या अंतर्गत उपस्थित केलेला होता की शेतकरी कर्जमाफीच्या वायद्याचं नेमकं काय झालं, त्यावरतीच कृषी राज्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. दुसरा मुद्दा हा होता की शेतमजुरांसाठी राज्य सरकार लवकरच एक नवीन योजना घोषित करणार आहे अशी घोषणा सुद्धा कृषी राज्यमंत्री aashish jaiswal यांनी केली. आता हा निर्णय नेमका काय होता, हा कशाच्या संदर्भात होता, कारण की राज्यामध्ये साधारणतः 1.75 कोटी हे शेतमजूर आहेत. या शेतमजुरांच्या सामाजिक सुरक्षिततेचा मुद्दा आत्ता का ऐरणीवर आलेला आहे, याबद्दल राज्यमंत्री aashish jaiswal नेमकं काय म्हणाले ते पाहून घ्या.
एक तर गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह अनुदानमध्ये त्या शेतमजुराचा समावेश करावा किंवा अशा पद्धतीच्या शेतमजुरासाठी एक वेगळी सामाजिक सुरक्षेची योजना आणावी. ज्या धर्तीवर गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगारांना 5 लाख रुपयाचा विमा संरक्षण आहे, 5 लाख रुपयाचं संरक्षण आहे त्यांना, त्या धर्तीवर महाराष्ट्राच्या इतर सर्व शेतमजुराला कशा पद्धतीने मदत करता येईल या दृष्टीने एक योजना तयार करून आपण आता कॅबिनेट पुढे जाणार आहोत. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये असंघटित कामगारांना आपण ज्या पद्धतीने सुरक्षा देतो त्यामध्ये शेतमजुराचा प्राधान्याने समावेश करावा अशा सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर राज्याच्या 1 कोटी 75 लाख शेतमजुरांना सामाजिक सुरक्षा देण्याची योजना राज्य सरकार या ठिकाणी कार्यरत करणार.
यानंतर तिसरा मुद्दा होता पाणंद रस्त्याचा. राज्यातील हजारो लाखो शेतकऱ्यांना या पाणंद रस्त्यांचा जाच सहन करावा लागतो. शेतात जायचं असेल तर पाणंद रस्त्याने जावं लागतं. एकीकडे त्यासाठी मोठ्या प्रमाणात वाद आहेत दोन शेतकऱ्यांमध्ये, त्यावरून बांधावरून असतील किंवा या शेतरस्त्यांवरून असतील, पाणंद रस्त्यांवरून असतील वाद असतात आणि त्यामुळं हा प्रश्नसुद्धा राज्यामध्ये गंभीर झालेला आहे. दुसरीकडे या पाणंद रस्त्यांची अवस्था बघितली तर ते अजूनही चिखलांचे आहेत. यामध्ये पावसाळ्याच्या दिवसात शेतामध्ये जा ये करणं सुद्धा मुश्किल होऊन बसतं, जिकरीचं होऊन बसतं. त्यामुळं पाणंद रस्त्यांचा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे. एकीकडे कृषी यांत्रिकीकरण झपाट्यानं वाढतंय, शेतीमध्ये विविध कामांसाठी यांत्रिकीकरणाचा वापर सुद्धा हळूहळू वाढू लागलाय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणाचे जे काही यंत्र आहेत ते सुद्धा शेतात घेऊन जावे लागतात. परंतु या पाणंद रस्त्यांची जे काही साईज आहे, आकार आहेत ते छोटे आहेत, त्यामुळं हा पाणंद रस्त्यांचा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि या संदर्भातच राज्य सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन पक्के असे पाणंद रस्ते शेतकऱ्यांना तयार करून द्यावेत अशी मागणी राज्यातील शेतकरी करत असतात. याच पार्श्वभूमीवरती विरोधकांकडून 293च्या प्रस्तावाच्या अंतर्गत पाणंद रस्त्यांचा मुद्दा सुद्धा उपस्थित करण्यात आलेला होता. त्यावरती राज्यमंत्री aashish jaiswal यांनी काय उत्तर दिलंय तेही पाहून घ्या.
मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या सर्व ग्रामीण भागाचे आमदार याला पाठिंबा देतील. एकदा एखादा स्टेट हायवे किंवा नॅशनल हायवे किंवा एखादा MDR रस्ता सिमेंटचा झाला नाही तरी चालेल, परंतु महाराष्ट्रात ग्रामीण भागात पांदन शेत रस्त्याची लांबी खूप मोठी आहे आणि हा एक खूप मोठं आव्हान आहे आपल्या सर्वांच्या समोर की पुढच्या काही वर्षामध्ये आज मजूर देखील शेतामध्ये जायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा आपल्या सर्वांची देखील मागणी अतिशय महत्त्वाची की आपण सर्व ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी पहिली मागणी शेतपांदन रस्त्याची करायला पाहिजे, अन्यथा राज्य शासनाकडे एकाप्रमाणे मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे पूर्वीचे जे रस्ते आहेत त्या रस्त्याला डांबरी रस्त्याला सिमेंट रस्ते करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू राहणार आहे. राज्य सरकारने जे निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलं होतं की 45,000 किलोमीटर शेत पांदन रस्ते महायुतीचे सरकार करेल, हे संकल्प निश्चितपणे पुढच्या कालखंडात पूर्ण करण्यात येईल आणि पुढील अर्थसंकल्पामध्ये शेत पांदन रस्त्यासाठी निश्चितपणे एक मोठी तरतूद या ठिकाणी करण्यात येईल आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना यातून एक मोठा दिलासा देण्यात येईल, मी या सभागृहाला या ठिकाणी आश्वस्त करतो.
ही सगळी चर्चा सुरू असतानाच विरोधी पक्षातून आमदार, काँग्रेसचे आमदार nana patole यांनी एक प्रश्न उपस्थित केला. तो प्रश्न त्यांचा होता की ज्या वेळेस अशा प्रकारचा म्हणजे 293चा प्रस्ताव विरोधी पक्षाकडून शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती मांडण्यात आलेला होता, राज्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न हे अत्यंत गंभीर आहेत आणि तितकेच महत्त्वाचे सुद्धा आहेत, परंतु अशा मुद्द्यावरती कृषी मंत्री म्हणजेच कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्यांनी बोलणं अपेक्षित होतं, त्याचं उत्तर कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्यांनी देणं अपेक्षित होतं किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यापैकी कोणीतरी देणं अपेक्षित असताना राज्यमंत्री या सगळ्या प्रश्नांचं उत्तर का देत आहेत आणि त्यांच्या क्षमतेवरती त्यांचा आक्षेप नव्हता, परंतु या प्रकारचा जो काही मुद्दा आहे हे सगळे मुद्दे कॅबिनेटमध्ये पुढे चर्चेला येणं अपेक्षित असतं आणि त्यावरती राज्य सरकारनं निर्णय घेणं अपेक्षित असतं. त्यामुळं राज्यमंत्र्यांच्या कार्यकक्षात म्हणजेच राज्यमंत्री कॅबिनेटला हजर राहत नसतात, त्यामुळं हा मुद्दा कॅबिनेट मंत्र्यांनी म्हणजेच कृषी मंत्र्यांनी मांडायला हवा होता, परंतु कृषी मंत्री विधानसभेमध्येच म्हणजे सभागृहामध्ये उपस्थित नव्हते. त्यामुळं कृषी राज्यमंत्री aashish jaiswal हा मुद्दा याचं उत्तर या प्रस्तावाचं देत होते आणि त्यावरूनच nana patole यांनी आक्षेप नोंदवला होता.
उत्तर ऐकतोय अध्यक्ष महाराज शांततेनं. आता कसं आहे की या सरकारला शेतकरी हा दुर्लक्षितच आहे असं दिसतंय.
नाही नाही नानाभाऊ, आता तुम्ही कशासाठी उभे राहिलात पहिली ते मला सांगा.
कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट, मी पॉईंट ऑफ ऑर्डर उभा आहे,
काय इनऑर्डिनेट काय वाटतंय तुम्हाला सभागृहात?
तेच सांगतोय ना, इन ऑर्डर तेच सांगतोय. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विरोधी पक्ष म्हणून आम्ही भूमिका मांडली आणि महाराष्ट्रामध्ये 3 महिन्यात गेल्या 776 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात आणि म्हणून ही गोष्ट महत्वाची होती आणि कॅबिनेट मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं अशी अपेक्षा होती. नाही नाही, मला आता मला
आपण कृपया राज्यमंत्र्यांच्या क्षमतेवरती संशय आणू नका.
मी जात नाही ना, मला ही नवीन परंपरा राज्यामध्ये आपण आणता आहात अध्यक्ष महोदय, ही गंभीर बाब आहे.
बोला.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एवढं दुर्लक्षित होत असेल, राज्यमंत्र्याच्या त्यांना ते किती कार्यक्षम आहे वगैरे याच्यावर जाणार नाही, निर्णय घेण्याची क्षमता त्यांची नाही आहे. कॅबिनेटमध्ये ते निर्णय जात नाही, कॅबिनेटमध्ये आमचे कॅबिनेट मंत्रीच जातात, कृषी मंत्री तर गायबच झाले.
नाही नानाभाऊ, हे काय बरोबर नाही. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या.
नाही बरोबर काय, सरकारला एवढं पाठीशी घालू नका, सरकारला एवढं पाठीशी घालू नका अध्यक्ष महाराज, घाला.
नाही नाही नाही, हे पाठीशी घालायचा प्रश्न येत नाही.
बरोबर नाही सर.
रेकॉर्डवरून काढून टाकावं, अशा पद्धतीचे हेतू आरोप त्यांना करता येणं शक्य नाही.
ठीक आहे, आपण उत्तर द्या, मी तपासतो. चला उत्तर द्या.
हे सगळं होत असताना त्यांनी शेतकरी आत्महत्याच्या मुद्द्यावरूनच राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी काय काय करतंय या संदर्भात त्यांनी लक्ष वेधलं आणि राज्यामध्ये जवळपास मागच्या 3 वर्षात म्हणजेच महायुतीचं सरकार ज्यावेळेपासून राज्यात आलंय तेव्हापासून साधारणतः 69,889 कोटी रुपये खर्च हा शेतीच्या कामासाठी, शेतकऱ्यांसाठी, गुंतवणुकीसाठी करण्यात आल्याचा दावाही राज्य मंत्री aashish jaiswal यांनी केला आहे.
आणि कृषी क्षेत्रामध्ये जे आपण गुंतवणूक केली किंवा जे इन्व्हेस्टमेंट केली किंवा जे कृषी क्षेत्रावर जे खर्च केले, मग थेट कृषी विभागामार्फत असो की इतर विभागामार्फत असो, आज आपण पाहिलं माननीय अध्यक्ष महोदय, तर नमो शेतकरी महासन्मान योजनेमध्ये आपण मागील 3 वर्षाचा जर आपण हिशोब पाहिला तर 3 वर्षामध्ये आपण 56,283 कोटी रुपये कृषी क्षेत्रामध्ये खर्च केले. नमो शेतकरी योजना असो, भाऊसाहेब फुंडकर फळलागवड योजना असो की नानाजी देशमुख कृषी संवर्धन प्रकल्प असो, जर आपण याची पूर्णपणे बेरीज केली, महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना असो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना असो, हवामान आधारित पीक विमा योजना असो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान असो, राष्ट्रीय कृषी विकास योजना असो, राष्ट्रीय अभियान तेलबिया असो, एक जमीन आरोग्य सुपीकता कार्यक्रम असो, कृषी सिंचन योजना असो, पर ड्रॉप पर क्रॉप योजना असो, मुख्यमंत्री कृषी अन्न प्रक्रिया योजना असो, राष्ट्रीय कृषी विकास योजना असो, प्रधानमंत्री सूक्ष्म प्रक्रिया योजना असो, या सर्व योजनेमध्ये आज आपण मोठा रक्कम खर्च केली. दरवर्षी मागच्या कुठल्या सरकारच्या तुलनेमध्ये आपण पुढे गेलो आणि इतर विभागामार्फत देखील आपण जे पैसे खर्च केले, मग ऊर्जा विभाग असो, त्याचा जर आपण हिशोब लावला तर 69,889 कोटी रुपये खर्च केलेले आहे. याचा मी हिशोब देऊन या सभागृहाचा वेळ घेऊ इच्छित नाही. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, त्याच्यामध्ये आपण आता उच्चांक केला. जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, तर 2023-24 मध्ये आपलं वीज सवलतीचा जो खर्च होता त्याच्या तुलनेमध्ये जर आपण पाहिलं 7,372 कोटी रुपये आपली सबसिडी होती. जर आपण 24-25 जर पाहिलं तर आपली ही सबसिडी 17,319 कोटीची गेली आणि अनुसूचित जाती आणि जमातीचा विचार करून जर एकत्रित आपण हिशोब लावला तर 19,310 कोटी रुपये आपण मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेमध्ये आपण या ठिकाणी दिलेले आहे. शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई आपण दिली आहे ती नुकसान भरपाई मागील 3 वर्षात 16,389 कोटी रुपये दिली आणि मदत पुनर्वसन विभागामार्फत जी आपण मदत केलेली आहे पीक विम्याद्वारे आपण 16,389 कोटी दिली आणि मदत पुनर्वसन विभागामार्फत 19,592 कोटी रुपये आपण शेतकऱ्यांना मदतीच्या स्वरूपात दिलेले आहे.
यामध्ये त्यांनी पीक विमा, नुकसान भरपाई, त्यासोबतच अवकाळी अतिवृष्टीची मदत या संदर्भातले आकडे सांगितले, परंतु प्रत्यक्षात मात्र पीक विमा असेल किंवा मदत असेल शेतकऱ्यांना दिली जाणारी, यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांपर्यंत ती पोहोचत नाही अशा प्रकारचा आक्षेप शेतकरी नोंदवतात. याच 293च्या प्रस्तावाला उत्तर देताना राज्यमंत्री aashish jaiswal यांनी असाही मुद्दा उपस्थित केला की राज्य सरकार वन्य प्राण्यांसाठी एक नवीन धोरण लवकरच आणणार आहे. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांचा त्रास हा सहन करावा लागतो, त्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि त्याचा आर्थिक फटकाही शेतकऱ्यांना बसतो, परंतु नुकसान भरपाई मिळत नाही आणि त्यामुळं वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याचा मुद्दा हा वारंवार चर्चेत येतो, त्यावरती चर्चा केली जाते, मंत्रिमंडळ बैठकीतही बोललं जातं, त्या संदर्भात शेतकऱ्यांना भरपाई देण्याचं आश्वासन सुद्धा दिलं जातं, परंतु कुठल्याही पातळीवरती शेतकऱ्यांना भरपाई काही योग्य प्रमाणात मिळत नाही, त्यामुळं या प्रश्नाचं घोंगडं जे काही आहे ते भिजत पडलेलं आहे. आणि याच संदर्भात आता राज्य सरकार एक नवीन धोरण तयार करणार आहे आणि त्यासोबतच वन्य प्राण्यांचा मुळे जे काही नुकसान होतं त्यासाठीही नवीन योजना आणण्यात येईल, अशा प्रकारची घोषणाही कृषी राज्यमंत्री aashish jaiswal यांनी केली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते तुम्ही पाहून घ्या.
आणि एक नवीन प्रश्न, नवीन संकट आज महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्यांच्या समोर आहे, तो म्हणजे वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे होणारा नुकसान. वन्य प्राण्यांच्यामुळे आज सभागृहामध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये अनेक सन्माननीय सदस्य या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करत आहेत. आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या योजनेतून मदत करत असतो तेव्हा वन्य प्राण्यांसाठी मुळे जो हल्ला होत आहे किंवा जे पिकाचं नुकसान होतं त्यासाठी देखील राज्य सरकारने कायदा केला आणि त्या कायद्यामध्ये त्याची टाइम लिमिट फ्रेम करून दिली, तरी देखील शेतकऱ्यांचं नुकसान नुकसान आहे. आणि वन क्षेत्रात राहणाऱ्या शेतकऱ्यांचा आता खूप मोठा त्रास आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर आपण एक नवीन पॉलिसी या संदर्भात कन्झर्वेशनची तयार केलेली आहे. परवाच वरच्या सभागृहात माननीय वनमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये जे शेतकऱ्यांनी शेती सोडून दिलेली आहे, ज्या शेतकऱ्यांना शेतामध्ये मजूर देखील जायला तयार नाही आहे कारण की वाघाचा हैदोस त्या ठिकाणी आहे, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक कन्झर्वेशनची पॉलिसी करून अशा शेतकऱ्यांना एक तर क्रॉप डायव्हर्शन करावं किंवा त्या शेतकऱ्यांची जागा सोलरवर सरकारने घ्यावी सोलरच्या प्रोजेक्टसाठी, किंवा त्या शेतकऱ्यांना थेट नुकसान भरपाई देणारी म्हणजे क्रॉप डायव्हर्सिफिकेशन आणि त्यांना एकरी 25 ते 50 हजार रुपये अनुदान कशा पद्धतीने देता येईल आणि अशा शेतकऱ्यांचं नुकसान कसं वाचवता येईल आणि त्या भागामध्ये बांबू किंवा इतर पद्धतीची पीक लागवड करणारी एक नवीन योजना सरकारने तयार केलेली आहे, ज्याचा शासन निर्णय लवकरच निघणार आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत करण्यात येईल.
याच चर्चेदरम्यान शक्तीपीठच्या मुद्द्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. राज्यातील मोठ्या प्रमाणात जे काही 12 जिल्हे आहेत, ज्या 12 जिल्ह्यांमधून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे, तिथे शेतकऱ्यांचा या ना त्या प्रकारे या महामार्गाला विरोध आहे. त्यासाठी राज्य सरकार एकीकडे जमीन संपादन करण्यासाठी आग्रही आहे या महामार्गासाठी. या महामार्गाला मुख्यमंत्री devendra fadanvis यांचा ड्रीम प्रोजेक्ट असं संबोधलं जातं, त्यामुळं राज्य सरकारही एक प्रकारे यासाठी आग्रही आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जातील या प्रकल्पामुळं, त्यामुळं शेतकरी त्यांची जमीन द्यायला तयार नाही आहेत, त्यांचे विविध प्रश्न आहेत, त्यामुळं शेतकऱ्यांचा सुद्धा या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. आणि या सगळ्या प्रश्नावरती 293च्या प्रस्तावाच्या अंतर्गत विरोधकांनी प्रश्न हे उपस्थित केलेले होते. त्यावरती कृषी राज्यमंत्री aashish jaiswal यांनी विधानसभेमध्ये काही संकेत दिले. हा शक्तीपीठ महामार्ग किती महत्त्वाचा आहे त्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं.
जेव्हा समृद्धी महामार्ग, जेव्हा सरकार एखादा विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचं पाऊल उचलते, तेव्हा शासन शेतकऱ्यांसाठी एखादा निर्णय घेते, त्या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करत असते. जेव्हा समृद्धी महामार्ग होत होता तेव्हा काही लोकांना असं वाटत होतं की समृद्धी महामार्गाचाही गोसीखुर्द प्रकल्प होईल आणि समृद्धी महामार्ग कधीच पूर्ण होणार नाही. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नवीन रस्ता निर्माण करून, भूसंपादन करून, शेतकऱ्याला समाधान करून तो समृद्धी महामार्ग नागपूर आणि मुंबईला जोडणारा समृद्धी महामार्ग तयार करण्यात आला. आणि अशा परिस्थितीमध्ये जे काही प्रकल्प राज्य सरकारने हाती घेतलेले आहे ते प्रकल्प विकासाचे प्रकल्प आहे, या राज्याच्या प्रगतीचे प्रकल्प आहे, या राज्याला पुढे नेणारे प्रकल्प आहे.
खरं तर 293च्या प्रस्तावाच्या अंतर्गत जे काही मुद्दे विरोधकांकडून उपस्थित करण्यात आलेले होते त्यामध्ये विविध मुद्द्यांना राज्यमंत्री aashish jaiswal यांनी हात घातला, परंतु त्यावरती एक प्रकारे ठराविक ठरलेले साचेबद्ध अशाच प्रकारची उत्तर देण्यात आली. त्यामध्ये ठोस काही कृती कार्यक्रम, धोरणात्मक पातळीवरती जे काही निर्णय घ्यावे लागतात अशा प्रकारची काही भूमिका त्यांची दिसली नाही. सलग 2 आठवड्यामध्ये विरोधकांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये 2 वेळेस 293च्या प्रस्तावाअंतर्गत शेती आणि शेतकऱ्यांचे मुद्दे जे काही आहेत ते मांडलेले होते आणि त्यालाच कृषी राज्यमंत्री aashish jaiswal यांनी गुरुवारी उत्तर दिलं. आता याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट करून नक्की सांगा. मी तुर्तास इथेच या माहितीसोबत थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.